हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? चहा पाणी झालेलं आहे मित्रांनो. आता एक जी गोळी राहिली होती ती गोळी बीपीची खाल्लेली आहे. तर आज आपल्याला दवाखान्यात पण जायचं आहे. कामावून आज सुट्टीच घेतली मित्रांनो, कारण की कसं आहे, थोडीशी तब्येतच खराब आहे, त्याच्यामुळं घेतली सुट्टी बघा. काल तसंच गेलतो कामाला तरी पण, आणि जवळ नाही जायचं चांगलं तर तास दीड तास लागतोय जायला. हो हो काय आमचा समर्थ हा करतोय,
हातवर नारळ पडले आणखी पुरगी आणि पोरग उठलं नाही आणखी चोपलंय आगाव हसतायच मस्त उठल्यापासून खुदो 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 खुदो.
झोपते ते निवांत. हम्म.
हम्म
तर मित्रांनो काल आपल्याला म्हणजे काल आपला बाजार दिवस होता तरी पण कामालाच गेलो होतो. आणि कामाला गेलो होतो म्हणल्यानंतर मित्रांनो मस्तीतनं काम म्या बंद केलं होतं साडेपाच वाजता. साडेपाच वाजता काम बंद करून म्हणलं जायला आपल्याला लागतोय टायमिंग म्हणल्यावर बाजारपर्यंत जावं. तर आता मुकदमाचा मोबाईल बंद असल्यामुळं कुणाचाच काय मेळ लागाना म्हणल्यानंतर मग झाडांची लेबलं ही घ्यायची होती. तर लेबलं ही घ्यायची होती म्हणल्यानंतर मित्रांनो उशीर झाला. तिथं लेबलं ही घ्यायला बागातच साडेसात वाजल्या. आणि साडेसात वाजल्यानंतर मग तिथं जाग्यावर मालकापाशी पगार ही घ्यायला तिथं आठ वाजले. आणि आठ वाजल्यानंतर मग तिथनं पुढं मित्रांनो ते रोड तसला खराब आणि तशीच पळावली गाडी. आणि मग काय करायचं, दमादमाने दमादमाने आपलं एक पदरी रोड आहे ती. तर मित्रांनो मग तसाच पटकेनं बाजारात गाडी घातली आणि हो काही आपलं आणलं ओलं चिलं खायला माळवं.
बऱ्याच दिवसात मग फ्लावर घेऊन आले. फ्लावर
किडलाय का काय ती?
आता आम्हाला काय माहिती तुम्ही चाललाय. किल्ल्यावनी दिसत नाही पण त्याला माती लागली आहे.
हम्म. आता इथं ताजच हाय समजून किडायला काय झालं, काय तू घेऊन आणलेला आहे होय.
आता तुम्हीच म्हणताय किल्लाय का.
मग म्हणलं भाजीच्या पेंड्या आणल्या मित्रांनो. बा कशा आमच्या इथं भाजी बिजी एक नंबरच अशी मिळते ताजी तवा करेला.
ये करेला, ये पतिदेव है करेला. <laughs> तुम्हीच आहे या करल्यासारखं.
हा कारलंच आहे. टमाटे बटाटे आणले समदे, घेवडा बिवडा आणला. त्या घेवड्याचंच कालवण कर आज.
क्या
घेवडा
ही घेवडा
ओ नाही ओ पिला
पिला नाहीये, सफेद सफेद आहे. याला वाघा घेवडा बोलता, वाघा घेवडा बोलता.
वाघा घेवडा मोकळाच आहे काय हो शेंग?
हा एकच है इसमें से, सब में एक एक है.
शेंग मोकळाच आहे हो. नुस नुसतं वजनच करून दिल्या का पाल्याचं?
<laughs> मग काय रात्रीचं तुम्हाला फसवलं.
भाजीच्या पेंड्या मोठ्याच्या मोठ्या आहे ते.
अहो हे समदे सोडा, आज आईचं मासिक आहे, मला टेन्शन आलंय रात्रीपासनं.
हाय मासिक आता मग प्रत्येक वेळेस आपण करतोय म्हणल्यानंतर आता मित्रांनो आड अडचणीला तर काय करणार आहे होय. तसं समजावायचं तर सांगितलेलंच आहे समध्यांनी, कोण माझी ठेवीत बी नाही काढायची म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे एखाद्या बऱ्याला केल्यावर काय अडचण आहे तवा. कारण की मी तर तुम्हाला सांगतो फक्त दावायपुरतं करतोय म्हणल्यानंतर काय त्या करण्यात चव आहे का?
ए येऊ नको इकडं. नाही मला.
आणि जे आजपर्यंत काही गोष्टी केलेल्या आहेत ते फक्त धावण्यासाठीच केलेल्या आहेत त्या.
बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणतीय भावा बहिणीनो, मला आज चौथा दिवस आहे, मला म्हणजे एम सी आलेली पा चौथा दिवस आहे, अडचण आली तर काय मग आता सर्व स्त्रियांनाच आहे म्हणल्यानंतर काय त्याला लाजायचं लपायचं भावा बहिणी.
हम्म. अडचण आली म्हणायचं असतं.
तर आज काय मला करता येणार नाही, नाहीतर एका दिवसामुळे मागं पुढं झाली, नाहीतर केलंच असतं की मी आता दरवर्षी करत नाही का दर महिना.
तसं बी मित्रांनो जे म्हणजे आमच्या जे आजी आहे ते निरंकारीच आहे बरं का, पण ती खाईन पण पुढं तर रुजू झालं पाहिजे ना.
हम्म, हे असल्या ह्याच्यात नसतंय चालत.
हां.
मला रात्रीपासनं रात्रीपासनं माझ्या डोक्यात तेच चाललंय.
आता बघू.
तुम्हाला रात्री मी मेसेज बी केलं ह्यांना, बारक्या भावाला ह्यांच्या, की उद्याचं काय करता करा म्हणून मासिक. तर ते म्हणलं मी उद्या कामाला जाणार आहे, सकाळपासून बसल्यात गाणी लावून, बघा तुमचं तुम्ही, मी काय करू आता, मी तरी काय करू भावा बहिणीनं आता मला न
तुमचं तुम्ही तर बघायचंच आहे म्हणा पहिल्यापासून, तुमचं तुम्हीच बघायचंय फक्त. जे क कुठल्या कर्तव्याला मला उभा करायचं आणि प्रत्येक गोष्टी ह्यांना अवेलेबल, असा आहे खेळ बघा.
आता एक अर्ध्या वेळेस काय झालं, आता मला मी खाल्ली असती गोळी, पण गोळी खायच्या आधीच व्हायची झाली भावा बहिणीनं, काय करायचं, नाहीतर मला न ते सांगताय मला तरी.
हम्म. तर चला मित्रांनो, आपल्याला अजून मला दवाखान्यात हे जायचं आहे मित्रांनो. बघा दाढी कठीण बी भरपूर वाढलेलं आहे, केली नाही काय नाही. कसं आहे आता प्रत्येक वेळेस जे काय आहे ते मला समज बघूनच मला करावं लागतं या, आणि त्यातून बी करून बी आपलं कसं आहे सारखं असं आहे. त्याच्यामुळं बोलणं चालणं हे समध्यांचंच विषय ड्रॉप केलेला आहे. फक्त कसं फक्त कारण पाहिजे मला बोलण्यासाठी, फक्त कारण लागतं. कारण लागलं कशी कुत्र्याची कळवण पडते तशी माझ्याकडे पडते ती समधी. काल आलता भाचीचा बी फोन, पाचशे रुपये ते घेतलेलं होतं ते पाठवा म्हणून. तर रात्री मित्रांनो उशीर झाला यायला घरी, मला दहा वाजल्या. घरी आल्या आल्या मग लाईट नव्हती म्हणल्यानंतर गाडीच्या लाईटीवर जेवण करत होतो. मग जेवण करत होतो म्हणल्यानंतर मोबाईल बी डिस्चार्ज झालता ना, मोबाईल डिस्चार्ज झालता म्हणल्यानंतर मग गाडीच्या लाईटीवर जेवण करत होतो. मग आपलं तसंच लगेच एक टक्का चार्जिंग त्याच्यात होते म्हणल्यानंतर पैसे सोडलं. मग फोन केला परत त्याला, बाचीला म्हणलं आलं का पैसे बघ. कसं आहे मित्रांनो, आपल्यापाशी न आलं की आपण काय ठेवीन ठेवत नाही. आणि कसं आहे, माझ्या गरजेला दिलं तर म्हणल्यानंतर मी काय बुडवायसाठी घेतलेलं नव्हतंच ना,
ए ए ए सोड सोड.
तर टाकलं देऊन मित्रांनो. आपलं कसं आहे, जसं आपलं होतंय तसं आपलं चालवून द्यायचं. आता मस्त तीन महिनं झालं, चार महिनं म्हणजे आता चौथा असेल हे.
हम्म.
हम्म, तीन महिनं तर आता मॅच बघितलंय समजा. हिथनं परत त्याला ती जर तिथनं आली तर मित्रांनो काय करायचं, परत त्याला घालवायला तिला जायचं, दोन चारशे रुपये द्यायचं त्यांना. हे असं आहे बघा मित्रांनो. आता त्यांनी तरी कोणाचा आसरा न हे करायचा, करते ते फोन आपल्याला. आता आपलाच आसरा आहे त्यांना बी, कोणाचा आहे तवा. हम्म? नाही तिला सुधरत म्हणल्यानंतर मित्रांनो नेऊन गाडी ही घालवावं लागतं. हम्म?
ए
मग जी तिच्या जे त्याचे कामं बघायला लागल्यावर मग मला गेल्या वेळेस बी कामा होतो, तिकडून आलो बारामतीवरनं. हम्म? हो का आता अशा ना अशी अडचण आहे तर मित्रांनो काय केलं पाहिजे आता तुम्ही सांगा मला. चुकीचं असलो तर चुकीचं म्हणा, बरोबर असलो तर बरोबर म्हणा. कारण की आपले व्हिडिओ बी किती आहेत हे पण बघा तुम्ही, रेग्युलर व्हिडिओ आहेत का माझं?
मी एवढंच म्हणलं.
कारण की कामाच्या राड्याने मला व्हिडिओ व्हिडिओ काय मित्रांनो काढता येत नाही. तेव्हा काल बी चाकू लागला बघा बघा इथं नकातच घुसला. इथनं कामावर जायला दहा वाजल्यानंतर मित्रांनो कसं असतं, गडी तिथं सात वाजता तर बागत आहेत, आणि मी दहाला गेल्यानंतर मग त्या दहा म्हणल्यावर सात अन तीन तासात गाड्यांचं काम किती होत असेल, किती गाप घेऊन होत असेल. मग हिथनं जाऊन त्यांच्याबरोबर परत त्याला का काम वाढायचं म्हणजे कसं तुम्हाला वाटतंय सांगा फक्त. हं?
हं, तोंडात नको घालू. छी घाण.
म्हणजे एवढी हरासमेंट होते. पण कसं आहे मित्रांनो माहीत आहे का, करायची आपली सण वेळ आहे खराब, जाईल निघून. आणि शेवट काय कष्ट आहे आपण पहिलं पण केलेलं आहे ना, आता पण कष्टाला आपण लाजत नाही किंवा नाबर नाही.
ए
कष्ट हे तर केलंच पाहिजे. आणि कष्ट केल्यामुळं तर मित्रांनो का तब्येत बीज कमी ही झाली बघा हो का.
जा.
तर रात्रीच सांगितलेलं आहे ना, आता काय डिसिजन घेतील ती घेतील नाही.
काय दिवस गेल्यावर पाक घेते की डिसिजन.
हम्म
आता तर वाजले दहा वाजत आले.
हम्म
मी रात्री मेसेजवर म्हणलं भात करून तरी घाला म्हणलं जेवायला.
समधी कशी बोलते ते खडाखडा लाईव्हवर, आमकं झालं, फलानं झालं, बिस्तानं झालं. हम्म
केलं तरी नाही केलेला दावा आहे.
हा केलं तरी नाहीच केलंय माझं. आपल्याला कितपत खाली दावायचा पणा करतात तिथपर मी मित्र हो का मित्र समज सोडून दिलेला आहे ते विषय. आपल्याला चांगलं म्हणून ऐकून हीच मित्र म्हणतोय, जेवढं वाईट म्हणाल तेवढंच बरं आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.